Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा. पुणे जिल्ह्यातील वाढते कामगार, वाढते उद्योगधंदे, व्यवसाय आणि वाढलेली वाहनांची संख्या विचारात घेत पुणे जिल्ह्यात आणखी नव्या तीन महानगरपालिका निर्माण करण्याची घोषणा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज वक्तव्य केल्याने सर्वांना सुखद धक्का बसलाय. शुक्रवार दिनांक 8 ऑगस्ट रोजी सकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास त्यांनी चाकण चौकातील रोजच्या होणाऱ्या वाहतूक कोंडीची पाहणी केली. यावेळी उपस्थित विविध वाहनांच्या प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी ही अभूतपूर्व घोषणा केली. यावेळी बोलताना ते म्हणाले की या भागातील रोज होणाऱ्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून तळेगाव ते शिक्रापूर हा मार्ग सहा पदरी करण्यात येणार आहे. पुणे नाशिक हा एलिव्हेटेड मार्ग केल्यानंतर या मार्गावरील वाहतूक कोंडी कमी होईल. चाकण MIDCमध्ये जवळपास 1,500पेक्षा अधिक मोठ्या कंपन्या आहेत. त्यात सुमारे 3.5 लाख कर्मचारी आणि कामगार काम करतात. परिसरात रोज लाखभर वाहने ये जा करतात. त्यामुळे या भागातील नित्याची वाहतूक कोंडी फोडणे गरजेचं असल्याचे सांगितले. पुणे जिल्हा सध्या अस्ताव्यस्त पद्धतीने वाढला आहे. त्यामुळे संपूर्ण पुणे जिल्ह्यात सर्वत्र नागरिक वाहतूक कोंडीने त्रस्त आहेत. चाकण हिंजवडी हे IT आणि ऑटो हब रोजच्या वाहतूक कोंडीचा शिकार बनले आहेत. शिवाय येथील अनधिकृत बांधकामे, वाहतुकीचा उडालेला बोजवारा यासाठी त्या त्या ग्रामपंचायती फारशा सक्षम नाहीत. त्यामुळे आता पुणे जिल्ह्यात नव्याने तीन महानगरपालिका निर्माण करण्याची गरज असून त्याबाबत आम्ही लवकरच पाऊल उचलणार असल्याची घोषणा त्यांनी केली. यात चाकण आणि सभोवतालचा परिसर यासाठी एक स्वतंत्र महानगरपालिका, हिंजवडी भागासाठी एक तर मांजरी, फुरसुंगी आणि उरुळी देवाची या भागासाठी एक स्वतंत्र महानगरपालिका निर्माण करण्यात येणार असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलं. एकूणच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आजचा चाकण दौरा पुणे जिल्ह्यासाठी फायदेशीर ठरला असून जिल्ह्यातील सर्व स्तरातून त्यांच्या या निर्णयाचे जोरदार स्वागत आणि कौतुक करण्यात येत आहे. आमची आजची बातमी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर इतरांना शेअर करा आणि आपणही सबस्क्राईब करण्यास विसरू नका ही विनंती.